नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजने योजनेचा आपण आतापर्यंत सोळावा हप्ता असेल, सतरावा हप्ता असेल आणि अठरावा हप्ता असेल, हे तीनही हप्ते दोन हजार चोवीस मध्ये या तीनही हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे ती म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची. तर मग आता हा एकोणीसावा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार आहे आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता जो आहे तर तो आपल्याला किती भेटणार आहे, केव्हा जमा होणार आहे, कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्रातील एक योजना आहे किंवा केंद्रातील मोदी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे आणि महत्त्वाची ही योजना अत्यंत महत्त्वाची देखील आहे. या योजनेमुळे शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा देखील मिळत आहे. मित्रांनो, आता दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये पीएम किसान महासन्मान निधी योजनेतून दिले जातात. हे पैसे शेतकरी बांधवांना एकाच वेळी दिले जात नाही, तर हे तीन हप्त्यांमध्ये दोन हजार रुपयांचा प्रत्येकी हप्ता हा शेतकरी बांधवांना दिला जातो. तर या पद्धतीचा म्हणजे हा जो हप्ता आहे शेतकरी बांधवांना याचं डायरेक्ट डीबीटीद्वारे रूपांतर होत असतं किंवा डीबीटीद्वारे त्याचा लाभ हा शेतकरी बांधवांना मिळत असतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण या योजनेच्या माध्यमातून ठरणाऱ्या शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते देण्यात आलेले आहेत आणि आता एकोणीसाव्या हप्त्यासंदर्भातच महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. खरं तर हे दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे तर ते संपत आलेलं आहे, म्हणजे लवकरच दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. म्हणजे दोन हजार चोवीसचा हा जो महिना आहे तर तो दोन हजार चोवीसचा शेवटचा महिना आहे आणि आता लवकरच दोन हजार पंचवीस साल सुरू होत आहे. तर मित्रांनो, आता दोन हजार चोवीस मध्ये पीएम किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण तीन हप्ते देण्यात आलेले आहेत. सोळावा हप्ता असेल, सतरावा हप्ता असेल आणि अठरावा हप्ता असेल. तर हे तीनही हप्ते दोन हजार चोवीस मध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे. आणि आता अशा परिस्थितीमध्ये सन दोन हजार चोवीस मध्ये सोळावा, सतरावा, अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. पण आता आगामी एकोणीसावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत वर्ग होऊ शकतो याचबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेत आहोत. मित्रांनो, आता सोळावा हप्ता हा अठरा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला होता. म्हणजे सोळावा हप्ता अठरा फे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला वर्ग करण्यात आला आणि हा हप्ता सुद्धा महाराष्ट्रातून पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सतरावा हप्ता हा अठरा जून दोन हजार चोवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाला. तर हा हप्ता उत्तर प्रदेश येथील वाराणसी अर्थातच काशी येथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. काशी येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला त्याचं वितरण झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातील वाशिम जिल्ह्यात आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात सहभागी होत पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला. तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा हप्ता शेतक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तो म्हणजे अठरावा हप्ता. तर मग आता एकोणीसावा हप्ता म्हणजे पीएम किसान योजनेचा आतापर्यंतचा रेकॉर्ड पाहिला असता प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केला जातो. त्यानुसार पीएम किसान योजनेच्या एकोणीसावा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पात्र शेतकऱ्यांना दिला जाईल अशी बातमी समोर येत आहे. मात्र हा हप्ता कोणत्या तारखेला जमा केला जाईल याबाबत अद्यापही कुठलीही अपडेट आलेली नाही. म्हणजेच मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजना जी आहे तर ती प्रत्येकी चार महिन्यानंतर आपल्याला हप्ता भेटत असतो. म्हणजे एका वर्षामध्ये बारा महिने असतात, बारा महिन्यामध्ये आपल्याला तीन हप्ते भेटतात, म्हणजे प्रत्येकी चार हप्त्याच्या गॅपने आपल्याला एक हप्ता भेटत असतो. याचाच अर्थ आता फेब्रुवारीमध्ये आपल्याला हा हप्ता भेटू शकतो, म्हणजे एकोणीसावा हप्ता. आणि फेब्रुवारीमध्येच हा हप्ता जमा होईल का या संदर्भात देखील अधिकृत माहिती आपल्याकडे आलेली नाही. परंतु आतापर्यंतच जर आपण इतिहास पाहिला तर शेतकऱ्यांना असं वाटतंय, म्हणजे आतापर्यंतचा जर आपण इतिहास पाहिला पीएम किसान योजनेचा तर प्रत्येकी चार महिन्यांनी आपल्याला हप्ता भे भेटत आहे. तर त्यानुसार आता फेब्रुवारीमध्ये आपल्याला हा हप्ता म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल अशी शक्यता आहे. मित्रांनो, आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा शेतकरी बांधवांना दिला जाऊ शकतो असा दावा देखील काही रिपोर्टर किंवा मीडियामध्ये केला जात आहे. म्हणजेच मित्रांनो, तारीख अद्यापही फिक्स झालेली नाही की आपण म्हणत आहोत की या तारखेला, म्हणजे सोशल मीडियावरती असं दाखवलं जात आहे की उद्या दुपारी किंवा आज दुपारी पीएम किसानचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. पण मित्रांनो, प्रत्येकी पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत आपण अठरा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि प्रत्येकी चार महिन्यानंतर आपल्याला हा हप्ता मिळत आहे. त्यानुसारच आता फेब्रुवारी महिन्यामध्येच आपल्याला हा हप्ता भेटू शकतो. तर ही होती महत्त्वपूर्ण अशी पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दलची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.